कागल येथील काळमवाडी धरणग्रस्त वसाहतीच्या मैदानावर आज सकाळी आठ वाजल्यापासून येथील ग्रामदैवत रामलिंग देवालयाच्या जत्रेत स्वयंस्फूर्तीनं शालेय विद्यार्थ्यांनी बाजार भरवला होता. या बाजाराच्या उपक्रमाचं उद्घाटन कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागलचे विश्वस्त अमेय जोशी यांनी केलं. यावेळी दूधगंगा विद्यालय कागलचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, श्री स्वामी समर्थ विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका संगीता पाटील, सर्व शिक्षक वृंद तसेच पालक उपस्थित होते. यावेळी अमेय जोशी म्हणाले की विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान देणं महत्त्वाचं नसून त्या जोडीला व्यावहारिक ज्ञान देणं गरजेचं आहे. शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान समजावं, गणितातील सोप्या संकल्पना समजाव्यात, नाणी व नोटा यांची ओळख व्हावी, विद्यार्थ्यांच्या अंगी स्वावलंबन व चिकित्सक वृत्ती वाढावी या उद्देशानं दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल व श्री स्वामी समर्थ विद्यामंदिर कागलच्या इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीनं आठवडा बाजार भरवला होता. यामध्ये विविध पालेभाज्या, फळभाज्या, कडधान्य, फळे, सुका खाऊ, विविध नाश्ता सेंटर, मासे, घोंगडी इत्यादीचा समावेश करण्यात आला होता. यावेळी आपल्याच पाल्यांनी भरवलेल्या बाजारातील जीवनावश्यक वस्तू, भाज्या खरेदी करून आपल्या मुलांच्या व्यावहारिक कौशल्यास पालक म्हणून आपणच प्रोत्साहित करावं या हेतूनं अनेक पालक बंधू भगिनी आज या भरवलेल्या बाजारात विविध वस्तूंची खरेदी केली. या बाजारामध्ये विविध पालेभाज्या, फळभाज्या, विविध शाकाहारी, मांसाहारी खाद्यपदार्थ, पंजाबी खाद्यपदार्थ मुलांनी ठेवले होते. यामध्ये आर्थिक देवघेवीतून गणिताच्या प्राथमिक क्रिया दिसत होत्या. प्रचंड उत्साहात विद्यार्थी विद्यार्थिनी आपापला भाजीपाला व खाद्यपदार्थ विक्रीसाठी कला कौशल्य वापरत होते. नेहमी भरणाऱ्या बाजाराचं स्वरूप या शालेय आठवडी बाजाराला आलं होतं. शाहूनगर, दावणे गल्ली, गणेशनगर, धरणग्रस्त वसाहत, पसारेवाडी, मल्हारनगर, कमल आनंद पार्क, शिवाजीनगर आदी उपनगरातील महिला, पुरुष, नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या बाजाराला एखाद्या सोहळ्यासारखं रूप आलं होतं. बाजारातील ग्राहक मोठ्या कौतुकानं खरेदी करत होते. ज्यांचा थोडाफार माल शिल्लक होता ते विद्यार्थी चला चला माल संपला, माल संपला, दहा रुपयाची वस्तू पाच रुपयाला अशी आरोळी देत होते. कागल शहरात सोमवारीच नेहमीचा बाजार असताना मंगळवारी सकाळी भरलेला बाजार आणि गर्दी हा चर्चेचा विषय झाला आहे. या बाजाराचं कौतुक संपूर्ण कागलमध्ये होत आहे. अनेक पालकांनी खाद्यपदार्थाचा यथेच्छ यथेच्छ आस्वाद आस्वाद घेतला. शिवाय संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी व मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी सर्व विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष चर्चा करून त्यांना प्रोत्साहित केलं. या बाजाराबद्दल अनेक पालकांनी मोठ्या उत्साहानं आपली मतं व्यक्त करताना मुलांच्या व्यावहारिक कौशल्यांना प्रोत्साहन देणाऱ्या संस्थेचे आणि शाळेचे विशेष कौतुक केले. दूधगंगा विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, सहाय्यक शिक्षक दानाजी पाटील, श्री स्वामी समर्थ विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका संगीता पाटील व सर्व शिक्षकवृंद यांनी आगळी शक्कल लढवत विद्यार्थ्यांना मूल्य शिक्षणाचा वेगळाच धडा दिला. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.